नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवातीला सोयाबीन मंदीतच काय तेही पाहूयात. सोयाबीन मंदीतच. सोयाबीनचे भाव हंगामाच्या सुरुवातीपासूनच मंदीतच आहेत, त्यामुळे शेतकरी चांगलेच अडचणीत आलेत. हमी भाव 4892 रुपये असताना बाजारात फक्त 3800 ते 4100 रुपयांच्या दरम्यान सोयाबीन विकलं जात आहे. प्रक्रिया प्लॉटचे भाव 4350 ते 4450 रुपयांच्या दरम्यान आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनचे उत्पादन वाढल्यानं दर दबावात आहेत. याचा फटका देशातील बाजारालाही बसतोय. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापूस दर दबावातच. कापसाच्या भावावरील दबाव सध्या कायम आहे. सध्या बाजारात कापसाची आवक शिगेला पोचली आहे. आवकेचा दबाव सध्या बाजारावर दिसतोय. रोजची आवक 2 ते 2.5 लाख गाठींच्या दरम्यान आहे. मात्र आजही देशातील बाजारात कापसाला सरासरी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत होता. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावत आहेत, त्याचाही दबाव देशातील बाजारावर दिसून येतोय. कापसाच्या भावात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मक्याचा बाजार टिकून. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावला आहे. बाजारातील मक्याची आवक आणि मागणी यामुळे बाजार स्थिरावल्याचे खरीददार सांगतायत. त्यामुळे मक्याचा सरासरी भाव राज्यात सध्या 2100 ते 2250 रुपये दिसून येतोय. या पुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे. त्यासोबतच रब्बीतील मक्याची लागवड गेल्या वर्षीपेक्षा कमीच आहे. परिणामी रब्बीतील उत्पादन वाढीची शक्यता कमीच आहे. त्यामुळे मक्याचे बाजारभाव आणखीन सुधारतील असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांदा नरमला. खरीप कांद्याची आवक वाढल्यानंतर कांद्याच्या भावातील तेजी विरली आहे. कांद्याच्या भावात आठवड्याभरातच 55% घट झाली होती. कमी दिवसात एवढी घट झाल्यानं शेतकरी चांगलेच अडचणीत आलेत. मात्र सरकार अद्यापही 20% निर्यात शुल्क काढण्याचं नाव घेईना. याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. बाजारात कांद्याला आज सरासरी 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. पुढील 2 आठवड्यानंतर देशभरातील कांदा आवक आणखी सुधारू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. ज्वारीचे दर दबावतच. राज्यातील बाजारात ज्वारीचे भाव दबावतच आहेत. सध्या ज्वारीला हमीभावापेक्षा किमान 20% कमी भाव मिळतोय. खरीपातील वाढलेले उत्पादन आणि बाजारातील आवक यामुळे दरावर दबाव आलाय. सध्या बाजारातील ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी 2100 ते 2600 रुपयांचा भाव मिळाला. यंदा रब्बी ज्वारीचाही पेरा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याचा दबाव ज्वारीच्या भावावर येण्याची शक्यता आहे. तर हे होते आजचे शेतमाल बाजारातले महत्त्वाचे अपडेट. शेतमाल बाजारातील प्रत्येक अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.